बाजार Biggboss हिंदीच्या नावाने सदावर्तेच्या एंट्रीने आणि गाढवाच्या सहभागाने गाढवाचा बाजार भरलाय असं म्हणायला हरकत नाही. याच्यातून एंटरटेनमेंट सोडा हा म्हणजे म्हणजे पोरखेळ सुरू आहे असं म्हणायला हरकत नाही. सदावर्ते नावाचा माणूस जे आहे त्या बिग बॉसच्या शो मध्ये, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा खेळखंडोबा केला आणि अत्यंत विचित्र आहे. एस टी महामंडळात सुद्धा म्हणजे त्या एस टी कर्मचाऱ्याच्या आंदोलनात घुसला, त्यांची एस टी कर्मचाऱ्यांची जी बँक होती, सोसायटी, त्याची पण वाट लावली आणि लोकांचं आयुष्य पण उद्ध्वस्त केलं. पण तो विचित्र आहे, विक्षिप्त आहे, त्याला त्या बिग बॉस मध्ये घेतलंय, हिंदी बिग बॉस मध्ये. आणि त्याला म्हणे गाढव पाळायला आवडतात. आणि तोच आता सांगतोय, मी रात्री पाहिलं डाकूच्या खानदानात मधला म्हणला मी, म्हणजे काय हा धंदा चालू आहे, काय प्रकार सुरू आहे. म्हणजे Biggboss नावाच्या रियालिटी शो शोचा गाढवांचा बाजार झालाय असं म्हणायला हरकतच नाही. याच्यातून महाराष्ट्राचं प्रबोधन होणार आहे, याच्यातून जनतेचं काही एंटरटेनमेंट होणार आहे का, याच्यातून फक्त ह्यांचा TRP वाढणार आहे आणि लोकांना मूर्खात काढणार आहे. मित्रांनो, काय बावळटपणा आहे बघा. म्हणजे आपल्या देशामध्ये माणसं कुठंच नाहीत का? माणसं कर्तृत्वान नाहीत का? म्हणजे माणसाच्या ऐवजी जनावरांना आता रियालिटी शो मध्ये त्या ठिकाणी किंमत येऊ लागली. म्हणजे माणसांपेक्षा जनावरं फार महत्वाची आहेत. मग रियालिटी शो कशाला काढता? भावनेच्या जीवावर म्हणजे आता काय कुत्र्या गाढवांना, मांजरांना किंवा गाईला बैलांनाच महत्व मिळणार का? म्हणजे काय वेड्याचा बाजार आहे. मी हिंदी Biggboss पाहत होतो आणि नवीन सुरू झाला म्हणून आवर्जून पाहिलं तर त्याच्यामध्ये चक्क गाढवाला त्या ठिकाणी घेतलं. बर, गाढवासोबत माणूस कोण घेतला? जो त्या तशाच गाढवाच्या वाणाचा आहे, म्हणजे ज्याला माणूस म्हणून म्हणायची सुद्धा म्हणजे लाज वाटते असा व्यक्ती. म्हणजे जो विकृत आहे, जो विचित्र आहे, जो सनकी आहे, जो म्हणजे मूर्खपणाचा बाजार आहे. म्हणजे एका बाजूला गाढव आणि दुसऱ्या बाजूला माणूस यांची तुलना केली तर महागाढवच त्या ठिकाणी संबोधलं जाईल अशी अवस्था एखाद्या शो मध्ये. बर, TRP साठी हा सगळा खेळ आहे की विनाकारण काहीतरी स्टंट करून त्या ठिकाणी सहभागी व्हायचं. सगळ्यात वाईट गोष्ट, मराठी Biggboss होता, त्याच्यामध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं माणसा माणसांमध्ये म्हणजे स्त्री पुरुषांमध्ये आतमध्ये जी काही भांडणं त्या ठिकाणी लावली जायची किंवा लागायची, साहजिक आहे, वेगळी वेगळी वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातली माणसं एकत्र आल्यावर वाद होतात. त्या वादावरून त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाचा TRP किंवा लोकांना शेवटी वाद दुसऱ्याची भांडणं पाहायला मिळतात. एखाद्या गावकसावर नळावर जर भांडणं सुरू झाले किंवा पाण्याचं टँकर आलं आणि तिथं भांडणं सुरू झाले, किंवा तुम्ही जर शहरांमधून रस्त्याने चालत असाल आणि रस्त्याच्या कडेला जर कुणाचेही भांडणं असू द्या, म्हणजे दोन म्हणजे ते लहान मुलांचे भांडणं असू द्या, मोठ्या माणसाचे भांडणं असू द्या, स्त्री आणि पुरुषांचे भांडणं असू द्या, नवरा बायकोचे असू द्या, बग्याची गर्दी मात्र त्या ठिकाणी भरपूर होते. बग्याची गर्दी तर ते प्रत्येक स्टेशनला ते मूर्खात काढणारी लोक असतात, गर्दी तिथं सुद्धा होते. आता तशी गर्दी ह्या बिग बॉसचा कार्यक्रम पाहण्यासाठी महाराष्ट्रात झाली. आता लोकांना टू जी बी आहे, काही कामच नाहीत आणि मग लोक बघत बसतात असं एकंदरीत सांगितलं जातं. पण मला हे सगळं खोटं वाटतं. आज प्रत्येक ग्रामीण भागामध्ये किंवा बऱ्याच स्त्री असतील किंवा मुलं असतील, तरुण मुलं असतील, मुली असतील, अत्यंत सुंदर अभिनय याच सोशल मीडियाच्या माध्यमातून करतात. पण माझं प्रामाणिकपण आहे, मी काल हिंदी Biggboss पाहत होतो आणि ज्या पद्धतीनं गाढव ओरडत होतं आणि दुसऱ्या बाजूला सदावर्ते दाखवत होते, गाढव ओरडत होतं आणि सदावर्ते दाखवत होते. मी म्हटलं, अभी गधे को भी बाप बनाने की कोशिश Biggboss में हो रही है. आश्चर्यच वाटलं ना राव. म्हणजे इकडं माणसांना किंमत नाही, जनावरांना किंमत आली. महाराष्ट्रामध्ये गाईला आता राज्यमाता म्हणजे या राज्याचीच माता म्हणून त्या ठिकाणी संबोधलं गेलं, पण बैलाला काहीच किंमत नाही. तसं आता ते बिग बॉस मध्ये गाढव आहे की गाडी गाढवी नाही हे सुद्धा संशोधन करावं लागेल. पण कुठं चाललाय आमचा महाराष्ट्र, कुठं चाललाय आमचा देश? बरं, हिंदी बिग बॉसचं शूटिंग सुद्धा महाराष्ट्रातच होत आहे. म्हणजे महाराष्ट्रातले एवढे ठरकी लोक आहेत का ज्यांना काहीच काम नाही? महाराष्ट्र एवढा म्हणजे असा अं, कुचकामी लोकांचा झालाय का? खरं तर नाकारता पण येणार नाही. महाराष्ट्राच्या बाहेरच्या सगळ्या लोकांनीच म्हणजे इतर राज्यातल्या लोकांनीच महाराष्ट्रातले सध्या उद्योग व्यवसाय सगळ्या गोष्टी पळवल्यात, मान्य करावं लागेल. पण एका बाजूला एंटरटेनमेंट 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 म्हणायचं म्हणजे फक्त मनोरंजनासाठी कार्यक्रम आखायचे आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे मनोरंजनाच्या नावाखाली असा गाढवांचा बाजार मांडायचा, हा कुठला खेळ आहे? म्हणजे Biggboss आता चक्क गाढवाचा बाजार आहे आणि तो देश पातळीवर सुरू राहणार आहे आणि हे आम्ही उघड्या डोळ्यांनी पाहतोय.
मला त्या मराठी Biggboss मध्ये मला खरं तर पत्रकार परिषद घ्यायची होती. लव जिहादच्या नावाखाली मोर्चे काढणारे महाराष्ट्रामध्ये हिंदूंच्या मुलींचं संरक्षण करणारे, चांगली गोष्ट आहे, केलंच पाहिजे. पण ती निकी तांबोळी तिथं त्या अरबाजच्या जाऊन डायरेक्ट गळे पडायला लागली, तिथं तुम्हाला लव जिहाद दिसला नाही कुणालाच का? त्या नेत्यांना सुद्धा दिसला नाही का? तुम्ही बोलता म्हणून अगोदरच तुमचं तोंड बंद केलं होतं? काय भानगड आहे आणि काय खेळ आहे हे सुद्धा चिकित्सक नजरेने फार पाहणं गरजेचं आहे. आणि आता गाढवाचं उदाहरण घ्या, म्हणजे Salman Khan नावाचा एक श्रेष्ठ, ज्येष्ठ आणि ग्रेट अभिनेता, ज्याच्यावर हजारो लाखो करोडो लोक त्याचा चित्रपट पाहण्यासाठी किंवा त्याच्यावर आतापर्यंत प्रेम करत आलेली आहेत. साधं नाही साहेब, कुठलाही कलाकार हे त्यांच्या प्रेक्षकांच्या, श्रोत्यांच्या जीवावरच जगत असतो. ऑडियन्स फार महत्वाचा आहे. मी एखादी व्हिडिओ म्हणजे तयार करतो आणि एखाद्या विषयावर जर भूमिका मांडत असेल, मी कधी राजकारण, समाजकारण, वेगळ्या वेगळ्या क्षेत्रावर वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं भूमिका मांडण्याचं काम करतो, त्यावेळेस हजारो, शेकडो तर सोडा, हजारो लाखो लोक ते पाहतात. मी कुठल्याही शहरात असू द्या, कुठल्याही ठिकाणी जाऊ द्या, एक माणूस तरी ओळखीचा भेटतो, तुम्ही संतोष शिंदे. याचा अर्थ आपण तर साधी माणसं आहे. Salman Khan ज्याचं Biggboss हिंदीमधून जो आता Biggboss eighteen अठरावा हा त्यांचा शो आहे, ज्या शोच्या माध्यमातून Salman Khan महिन्याला साठ करोड रुपये घेतो, त्याचं मानधन महिन्याला साठ कोटी रुपये. आहात कुठे, त्याला पैसा मिळतो. पण आता सलमान खानच जर गाढव होत असेल किंवा सलमान खानच्याच कार्यक्रमात गाढव दाखवणार असतील आणि गाढवासारखीच माणसं सलमान खाननी त्या शो मध्ये घेणार असेल, तर हा सगळा फेक शो आहे. आणि जी तोंड दाखवलीत आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी Biggboss मध्ये तरी सोशल मीडियावर ज्यांनी खरंच एक इन्फ्लुएन्सर म्हणून सुंदर काम केलेलं आहे, अशी लोक तरी त्याच्यामध्ये घेतली होती. काही होती म्हणजे डाऊन मार्केट, पण काही मार्केटमधली सुद्धा होती आणि त्यांनीच यश सुद्धा मिळवलं. ठीक आहे, आता तो गेमवर आरोप होतोय. आज बऱ्याच मराठी कलाकारांनी किंवा बऱ्याच लोकांनी Biggboss मराठीवर सुद्धा संशय व्यक्त केला की हा खेळ भावनेच्या जीवावर जिंकवला की म्हणजे एक रियालिटी शो म्हणून वेगळ्या वेगळ्या स्ट्रॅटर्जीच्या नावाखाली. आता टीका आणि चिकित्सा ह्या होत राहतील, पण गाढवासोबत त्या ठिकाणी माणसं त्या घरात राहणार ही कल्पनाच करवत नाही हो.
आता दुसरी एक बातमी पुढे आली की सदावर्ते नावाचा माणूस जे आहे त्या बिग बॉसच्या शो मध्ये, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा खेळखंडोबा केला आणि अत्यंत विचित्र आहे, एस टी महामंडळात सुद्धा म्हणजे त्या एस टी कर्मचाऱ्याच्या आंदोलनात घुसला, त्यांची एस टी कर्मचाऱ्यांची जी बँक होती सोसायटी त्याची पण वाट लावली आणि लोकांचं आयुष्य पण उद्ध्वस्त केलं. पण तो विचित्र आहे, विक्षिप्त आहे, त्याला त्या बिग बॉस मध्ये घेतलंय, हिंदी बिग बॉस मध्ये. आणि त्याला म्हणे गाढव पाळायला आवडतात. आणि तोच आता सांगतोय, मी रात्री पाहिलं डाकूच्या खानदानात मधला म्हणला मी, म्हणजे काय हा धंदा चालू आहे, काय प्रकार सुरू आहे. म्हणजे Biggboss नावाच्या रियालिटी शो शोचा गाढवांचा बाजार झालाय असं म्हणायला हरकतच नाही. याच्यातून महाराष्ट्राचं प्रबोधन होणार आहे, याच्यातून जनतेचं काही एंटरटेनमेंट होणार आहे का, याच्यातून फक्त ह्यांचा TRP वाढणार आहे आणि लोकांना मूर्खात काढणार आहे. आता तिथं तर गोरगरीब कुटुंबातून कुणी गेलं नाही, भले त्याने टास्क खेळू नाही तर नाही खेळू, लोक त्याच्या पाठीशी नाहीत का, तर तो लोकांमधला होता आणि लोकांसाठी त्या ठिकाणी त्या शो मध्ये किंवा लोकांचं गरिबांचं प्रतिनिधित्व म्हणून तो त्याच्यात. इकडं तर सगळे म्हणजे धनदांडगेच आहेत आणि मग तिथं गाढवांचा बाजार असेल तर महाराष्ट्रासह देशाने अशा म्हणजे शो पासून काय बोध घ्यायचा ही जनता ठरवेल. परंतु Salman Khan सहित बिग बॉसचा शो आणि त्याच्यातली लोक म्हणजे गाढवाचा बाजार आहे असं माझं साधं सरळ म्हणणं आहे. मित्रांनो, माझ्या भावना मी व्यक्त केल्या कारण मला हसायलाच येत आणि मी प्रबोधनातून एंटरटेनमेंट किंवा विचारातून चिकित्सा हा शोधणारा माणूस आहे आणि मला जी गोष्ट नाही पटली ती मी बोलून दाखवली. तुम्हाला काय वाटतंय, मी जे बोलतोय ते खरंय की नाही? तुम्ही कमेंट करा, तुम्ही तुमची भूमिका मांडा, मत मांडा, आपण चर्चा करूया. पण गाढवांचा बाजार Biggboss हिंदीच्या नावाने सदावर्तेच्या एंट्रीने आणि गाढवाच्या सहभागाने गाढवाचा बाजार भरलाय असं म्हणायला हरकत नाही. याच्यातून एंटरटेनमेंट सोहळा हा म्हणजे म्हणजे पोरखेळ सुरू आहे असं म्हणायला हरकत नाही एका मोठ्या अभिनेत्याच्या नेतृत्वाखाली. तुम्हाला काय वाटतं? धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर समजून घ्या आणि शेअर करा. फॉलो करायला विसरू नका. मला फॉलोच करत नाही राव कोणी, जास्तीत जास्त शेअर पण करत नाहीत. फॉलो करत जा. बरं बोलण्यापेक्षा खरं आणि चांगलं बोलणं गरजेचं आहे. धन्यवाद.